नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. तर आज आपण आषाढी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या विशेष कणकेचे दिवे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर कणकेचे दिवे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि पाव वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल. तर आता हा गूळ मी हलके कोमट पाण्यामध्ये विरघळून घेणार आहे. इथे एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम असल्याने गूळ आपला लवकर वितळला जातो. तुम्ही गॅसवर सुद्धा ही प्रक्रिया करू शकता, पण पाणी थंड करूनच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता तीन चार मिनिटांमध्ये आपला गूळ वितळून तयार झालेला आहे. पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, एक चमचा साजूक तूप घालायचं. काही जण हे दिवे प्रसाद म्हणून खातात, तर तुपामुळे अगदी सॉफ्ट होतात. एक चमचा रवा मी इथे घातलेला आहे आणि जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. गुळाचं पाणी जे आपण बनवलेलं आहे ते आपल्याला थोडं थोडं करून याचं पीठ अगदी आपल्याला सॉफ्ट मळून घ्यायचं आहे, पण जास्त पीठ पातळ करायचं नाही. तर बघा, पीठ भिजवताना इथे मी अर्धी वाटी पाणी मला इथे लागलेलं आहे, तुम्हाला जास्त कमी लागू शकतं. तर आता व्यवस्थित मळून साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी सात ते आठ मिनटं झाकण लावून ठेवून दिलं होतं. आता आपण झाकण काढून व्यवस्थित पुन्हा एकदा तुपाचा हात लावून हे छान व्यवस्थित असं मळून घेऊयात. आता मळलेल्या कणक्यापैकी आपण इथे एक पिठाचा अशा प्रकारे एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला दिव्याचा आकार द्यायचा आहे. जर पीठ हाताला चिकटत असेल तर थोडा तुपाचा हात लावून तुम्ही घेऊ शकता, तरीसुद्धा चालेल. तर इथे पारीचा आकार देऊन व्यवस्थितपणे आपल्याला थोडा खोल करायचा आहे. चिमटीने पंतीचा आकार आपल्याला ह्याला द्यायचा आहे. तर आपला दिवा तयार झालेला आहे. बघू शकता, कोणाकडे पाच, सात किंवा अकरा दिवे बनवतात. मी इथे सात दिवे बनवून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे मी इथे सर्व दिवे बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलवर नवनवीन रेसिपी अपलोड होत असतात, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता हे सर्व आपण दिवे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे चाळणीला तेलाचा आणि तुपाचा हात तुम्ही लावू शकता, कारण की यावरती आपण जे दिवे ठेवतो ते ह्याला चिकटे चिकटले जात नाहीत. तर आता हे दिवे आपण यामध्ये सर्व व्यवस्थित ठेवून घेऊयात. व्यवस्थित थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत, नंतर ते फुलले जातात. आता गॅसवरती टोपात पाणी मी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवून घेऊयात. दहा मिनिटं आपण झाकण लावून हे वाफवून घ्यायचे. तर इथे दहा मिनिटं झालेली आहेत. एका प्लेटमध्ये आपण हे सर्व काढून घेऊयात. बघू शकता, छान अशी त्याला चकाकीसुद्धा आलेली आहे. तर सर्व दिवे मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि तुपात भिजवलेल्या वाती आपण यामध्ये घालूयात. या दिव्यांना थोडंसं आपण हळद कुंकूसुद्धा लावायचं आणि मगच हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व दिवे मी इथे प्रज्वलित करून घेणार आहे. दीप अमावस्येला घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात, त्यांची पूजा अर्चा केली जाते. तर अशा प्रकारे आपले कणकेचे दिवे तयार झालेले आहेत. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि आजची कणकेच्या दिव्यांची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.